LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
भाजपचे शक्ती प्रदर्शन, मंत्री रावल यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचा नामनिर्देशन अर्ज दाखल. आज शिंदखेडा शहरात भारतीय जनता पक्षातर्फे भव्य शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदाचा नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात आला. मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या उपस्थितीत भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार रजनीताई अनिल वानखेडे यांनी हा अर्ज दाखल केला. भाजपच्या शहरातील भगवा चौक येथील आमदार कार्यालयातून भव्य रॅलीला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या निनादात प्रभागनिहाय मिरवणुकीत सर्व इच्छुक उमेदवारांनी आपले शक्ती प्रदर्शन करत सहभाग नोंदवला. महिलांची देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहायला मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार निश्चित झाला असला तरी नगरसेवक पदाच्या उमेदवारीबाबत अजूनही गुलदस्ता कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंदाजे 70 इच्छुकांनी नगरसेवक पदासाठी भाजपकडून उमेदवारीची मागणी केली असून अंतिम निर्णयाची उत्सुकता शहरात वाढली आहे. दरम्यान धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रजनीताई वानखेडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे व श्रीकांत फागणेकर यांच्याकडे आपला नामनिर्देशन अर्ज सादर केला. प्रसंगी गट नेते अनिल वानखेडे, नारायण भाऊसाहेब, DS Girase, शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी नगरसेवक उल्हास देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. शहरात झालेल्या या शक्ती प्रदर्शनामुळे आगामी नगरपंचायत निवडणुकीत भाजपकडून उत्साह आणि स्पर्धा अधिकच वाढू लागली आहे. संपादक भूषण पवार.
शहरामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जबरदस्त विकास झाला आणि विकासाच्या माध्यमातून हा शिंदखेडा शहर, पूर्वी आमचं शिंदखेडा गाव होतं, आता आमचं सुंदर शिंदखेडा शहर होतंय आणि पुढच्या काळामध्ये स्मार्ट सिटी शिंदखेडा म्हणून आपल्या शिंदखेड्याची ओळख होणार आहे. 20 कोटी रुपयाची जी योजना मंजूर झाली, 23 आता झाली, त्याचं काम चालू झालंय. अंडरग्राऊंडची गटारची जवळ 90 कोटी रुपयाची योजना ही मंजुरीसाठी गेलेली आहे. नगरपालिकेची नवीन बिल्डिंग हिला जागा मिळत नव्हती, पण मंत्री झाल्यामुळे आता कुठली बी सरकारी जागा मिळून आपण तिथे काम करणार आहे. आणि या टोकपासून तर त्या टोकापर्यंत चारी बाजूनी शिंदखेडा शहराचा सर्वांगीण विकास झालेला आहे आणि शिंदखेड्याची जनता ही अत्यंत जागरूक आहे, समजदार आहे आणि चांगली आहे. त्यामुळे त्यांचा आता पाठिंबा तो आपल्याला मिळतोय. तुमचा आमदार म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा पालकमंत्री म्हणून बऱ्याच लोकांनी सांगितलं की जयकुमार भाऊ ज्याला उमेदवारी देतील त्याला पाठिंबा आम्ही देऊ. हा विश्वास तुम्ही व्यक्त केल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कोणी उमेदवार राहिले तुम्ही चिंता करू नका, कारण बरेच वेळा याला दिलं पाहिजे होतं आणि याला नाही त्याला दिलं पाहिजे. आता जागा 17 आणि उमेदवार इच्छुक 100 आहे, तर कोणतरी 17ला मिळेल, कोणाला तरी थांबावं लागेल. चांगलं आणि जरी असेल तरी काही राजकीय गणितामध्ये थांबावं जरी लागलं तरी मना नाराज होऊ नका. मी बसलो आहे, मी तुमचा भाऊ आहे, तुम्हाला त्याच्यापेक्षाही मोठमोठ्या पदावर मी बसवल्याशिवाय राहणार नाही, हेही मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि म्हणून बऱ्याच वेळा उमेदवार आमच्या पसंतीचा नाही, फलाना आहे, तिमकं आहे, तो सोडून द्या. शिंदखेडा शहराच्या विकासाची जबाबदारी ही भाऊ म्हणून जयकुमार रावल घेतोय, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचंय. आणि 5 वर्षानंतर या शहराला पाहायला लोक येतील असं सुंदर आमचं.